वन क्षेत्रपाल अधिकाऱ्याने माहिती अधिकार कायद्याला दाखवली केराची टोपली, मग सामाजिक कार्यकर्त्यांनी उपसले उपोषणाचे हत्यार. नंदुरबार येथील रोजगार हमी योजनेचे वन क्षेत्रपाल यांनी भ्रष्टाचार लपवण्यासाठी जाणून बुजून माहिती अधिकार कायदा अर्जाखालील माहिती दिली नसल्याने सामाजिक कार्यकर्ते कृष्णा निकम यांनी आज सोमवार दिनांक दहा फेब्रुवारी रोजी उपोषणाचे हत्यार उपसले आहे. सदर उपोषणास प्रादेशिक उपवन संरक्षक अधिकारी नंदुरबार यांच्या कार्यालयासमोर बसून एक दिवसीय लाक्षणिक उपोषण छेडण्यात आले आहे. सविस्तर वृत्त असे की सामाजिक कार्यकर्ते कृष्णा निकम यांनी नंदुरबार रोजगार हमी योजना वन क्षेत्रपाल यांच्यावर गंभीर आरोप करत उपोषणास बसण्याचे कारण स्पष्ट केले आहे. नंदुरबार रोजगार हमी योजना वन क्षेत्रपाल यांनी जाणून बुजून आपला भ्रष्टाचार लपवण्यासाठी माहिती दिली नाही. नंदुरबार वन विभागाच्या कार्यालयातून बोगस बिले तयार केलेले रेकॉर्ड गायब केले आहे. त्या अनुषंगाने बोगस बिल तयार करणाऱ्या वन अधिकाऱ्यांवर त्वरित गुन्हा दाखल करण्यात यावा. नंदुरबार रोजगार हमी योजना वन क्षेत्रपाल यांच्याकडे माहितीचा अधिकार कायदा दोन हजार पाच अंतर्गत बांगडा सोनपाडा नर्सरी व इतर कामांची माहिती मागितली होती, परंतु त्यांनी जाणून बुजून हेतुपुरस्सर माहिती देण्यास टाळाटाळ केली. म्हणून सहाय्यक वन संरक्षक अधिकारी प्रादेशिक व वन्यजीव यांच्याकडे प्रथम अपील दाखल केले. त्यावेळी प्रथम अपील अधिकारी यांनी अर्जदारास विनामूल्य माहिती उपलब्ध करून देण्यात यावी असे आदेशित केले, परंतु वन क्षेत्रपाल यांनी वरिष्ठांच्या आदेशाला न जुमानता माहिती अधिकार कायद्याला केराची टोपली दाखवली. माहिती अधिकारात बांगडा सोनपाडा नियत क्षेत्रात अतिक्रमण काढण्यासाठी कोट्यवधी रुपयांचा खर्च करण्यात आला आहे. त्याविषयीची संपूर्ण माहिती मागवण्यात आली होती, परंतु कोट्यवधी रुपयांचा भ्रष्टाचार लपवण्यासाठी माहिती देण्यात येत नसल्याचे सामाजिक कार्यकर्ते कृष्णा निकम यांनी आरोप केला आहे. एक दिवसीय लाक्षणिक उपोषणास बसूनही माहिती न मिळाल्यास पुढील कायदेशीर पाऊल उचलणार असल्याचे निकम यांनी सांगितले. कृष्णा निकम यांच्या उपोषणास न्याय मिळावा यासाठी असंख्य नागरिकांनी त्यांना पाठिंबा दर्शवला आहे. आपल्या परिवर्तन ट्वेंटी फोर न्यूजसाठी लाला चव्हाण, शहादा तालुका प्रतिनिधी.
नमस्कार, मी कृष्णा निकम. आज उपवन संरक्षक अधिकारी प्रादेशिक नंदुरबार यांच्या कार्यालयासमोर उपोषणास बसण्याचे कारण असे आहे की नंदुरबार रोहायो वन क्षेत्रपाल यांनी जाणून बुजून आपला भ्रष्टाचार लपवण्यासाठी माहिती देण्यास तयार नाही. तसेच नंदुरबार रोहायो वन विभागाच्या कार्यालयातून बोगस बिले तयार केलेल्या रेकॉर्ड गायब करण्यात आले आहे. तरी रेकॉर्ड गायब करणाऱ्या वन अधिकाऱ्यांवरती कायदेशीर गुन्हा दाखल व्हा करावा अशी मागणी मी या लाक्षणिक उपोषणामार्फत करीत आहोत.